नमस्कार मंडळी, मकर संक्रांत आली की लहान मुलांना bornhana घातले जातात. मकर संक्रांतीच्या करीदिन हे बोरन्हाणासाठी योग्य आहे, पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. वयोगट 1 वर्षांच्या मुलांपासून वयोगट 5 वर्षांच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. या लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसवून त्यांचे औक्षण करतात व बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते ओतले जातात. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात. ह्यालाच bornhana असे म्हणतात. bornhana का करायचे याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले व त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून bornhana केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूपच आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसांचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर bornhana केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर कालावधीत वातावरण अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण आहे. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं देखील समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर मंडळी, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर याचसारख्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी ही माहिती शेअर करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.